नमस्कार मंडळी, मी सोनाली आणि स्वागत आहे तुमचं आपलं Marathmoli European ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही निघालो आहोत भारतात येण्यासाठी. France to India हा आमचा प्रवास पूर्ण 24 तास लागणार आहे. तर एअरपोर्टवर पोहोचलेलो आहोत आम्ही आणि जी बेसिक प्रोसिजर असते ती करून मी ड्युटी फ्री एरियामध्ये आलेली आहे. तर इथे सकाळचे 7 वाजले आहे आणि 10:45 वाजता आमची फ्लाईट आहे. तर आता बोर्डिंग स्टार्ट होईल. बाकीची ही सगळी प्रोसिजर करून मी आता बोर्डिंग गेटवर जाऊन बसते आणि तुमच्याशी बोलते.
तर आता आमचं सिक्युरिटी चेकिंग पण झालं आणि इमिग्रेशन पण झालेलं आहे. आता जो आमचं जे बोर्डिंग गेट आहे तिथं येऊन बसलेलो आहे. आता वाजले 9:30. आता 10:45ला आमची फ्लाईट आहे. सो निवांत वेळ आहे. आता आम्ही मस्त बसतो, थोडा वेळ छान आराम करतो. तर आता जेव्हा बोर्डिंग चालू होईल तेव्हा आपण भेटू.
तर 10:15च्या सुमारास बोर्डिंग स्टार्ट झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसत आहे. तर असं आमचा ट्रॅव्हल असा असणार आहे, नीस टू इस्तांबुल. इस्तांबुलमध्ये 4 तासाचा हॉल्ट असणार आहे. त्यानंतर इस्तांबुल टू मुंबई अशी इंडिगोची फ्लाईट असणार आहे. तर बोर्डिंग करून आम्ही प्लेनमध्ये आता एंट्री करत आहोत. तुम्ही बघू शकता इथं 4 सीटर आणि कडेने 2 2 सीटर असे सीट्स दिलेले आहे. तर आता आम्ही सीट नंबर आमचा शोधतो आणि आम्ही बसतो आमच्या सीटवर जाऊन. तर ही आहे आपली सीट, विंडो सीट मिळाली आहे. तर आदू मागच्या वर्षीपासून विंडो सीट तर तोच देतो, त्यामुळं आता माझी विंडो सीट गेलेली आहे. तर हे बाहेरचा व्ह्यू बघू शकता आणि आता टेक ऑफला रेडी आहे प्लेन. तुम्ही बघू शकता थोडंसं मूव्ह होतं आहे. तर ही टर्किश एअरलाईन आहे. तर ती आता इस्तांबुलला जाणार 2 आवर्समध्ये. तर इथला प्रवास हा अगदी थोड्या आवर्सचा आहे, 2 तासाचा. तर यामध्ये इंटरनॅशनल फ्लाईट असल्यामुळं इथे छानशी अशी स्क्रीन आहे. सो आता हा रमला आहे स्क्रीनवर गेम खेळण्यात आणि तुम्ही बघू शकता टेक ऑफ झालेला आहे आणि खूप वरती पण आलेला आहे प्लेन. तर आता छान असा व्ह्यू बघत बघत माझ्या ऑल टाईम फेवरेट फिल्म मी प्रवासात बघणार आहे, DDLJ. So आता जवळजवळ 2 तासात आपण इस्तांबुलमध्ये पोचणार आहोत. तर मंडळी, we are ready for landing. आता प्लेन लँड झालेला आहे.
आम्ही इस्तांबुल एअरपोर्टला आहोत. तर आता इथल्या इस्तांबुलच्या टाईम झोननुसार आमची 7:30ला आहे फ्लाईट इंडिगोची, डायरेक्ट मुंबईला. ती पहाटे 5ला पोहोचतं मुंबईच्या टायमिंगनुसार, म्हणजे आपला इंडियन टाईम झोननुसार पहाटे 5ला आम्ही पोहोचू. तर आता थोडंफार इथे टाइमपास चालला आहे. आज खूप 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 मोठा एअरपोर्ट आहे हा. खूप म्हणजे थकायला होतं, खूप फिरण्यासारखं. आम्ही म्हणजे मी मागच्या वर्षीचे पण जर तुम्ही ब्लॉग्स बघितलेले असतील तर त्यात थोडंफार दाखवलं आहे मी. तर जेव्हा फर्स्ट टाईम सेकंड टाईम आलो होतो तेव्हा खूप फिरलो आम्ही. पण आता असं थकल्यासारखं होतंय, थोडंसं खाल्लं आणि बसलोय मस्त निवांत. तर आता 2-3 तास टाइमपास करणार. तर ह्या एअरपोर्टवर वायफाय फ्री नाही आहे. आपला पासपोर्ट स्कॅन करून 1 तास फ्री मिळतो फक्त वायफाय. तर तेवढा यूज करायचा आणि वेट करतोय आता फ्लाईटची. तर आता काही नाही, बॅगेज तर आमचे डायरेक्ट मुंबईत भेटणार. तर आता फक्त सिक्युरिटी चेक होणार आणि अजून गेट नंबर पण आला नाही आहे. 5:30ला येईल असं दिलं आहे, तेव्हा तुम्हाला दाखवते मी. एवढी सारी मोठी लिस्ट आहे, त्याच्यामध्ये आपण आपलं फ्लाईट नंबर शोधून त्याचा गेट नंबर कुठं आहे ते लिहायचं. नंबर मिळाला का मग आपण तिथं जाऊन गेटच्या तिथं बसूया, मग बोर्डिंग स्टार्ट होईल आणि मग वे टू मुंबई. जसं मी तुमच्याशी शेअर करेलच. तर आता जरा आराम करतो इथे. चला.
निवांत एअरपोर्टवर बसलो, यूट्यूबवर काही व्हिडिओज बघितले, तर एक गोष्ट ध्यानात आली. हे बघा, माझा मुलगा इथं गेम खेळत बसला आहे. जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात जा, मुलं सारखीच. गेम झाले की लगे आले गोळा सगळे आणि त्यांची ओळख पण होऊन जाते आणि मस्त खेळले ते आणि त्यांचा इतका टाइमपास झाला माझ्या मुलाचा.
तर आता गेट नंबर आम्हाला आलेला आहे A4B <laughs> असा गेट नंबर आहे. तर आता आम्ही चाललो आहे तिकडं. तुम्ही माझ्या बॅक साईडला बघू शकता, सगळं इकडे ड्युटी फ्री एरिया आहे. मी आत्तापर्यंत ड्युटी फ्रीमधून जास्त कधीच काही घेतलेलं नाही आहे. मी एक ऑब्झर्व केलं आहे, पण इथं ड्युटी फ्रीमध्ये ना खूप कॉस्टली असतं सगळं. ज्या गोष्टी आपल्याला बाहेर कमी याच्यात मिळतात ना, त्या इथं खूप कॉस्टली मिळतात. ड्युटी फ्रीच्या नावाखाली सगळं महाग आहे इकडे. तर हे इथं ए गेट्सचे ऑप्शन आता आलेले आहे. हे एअरपोर्ट इतकं मोठं आहे ना, त्यामुळं खूप खूप चालावं लागतं. आणि आता आम्हाला लिफ्टने वरती गेलो होतो आम्ही, तर खाली यावं लागलं लिफ्टने. तर आता हे बघा, इथं A3 to A11 आहे आणि इकडं A2 आहे. तर आपल्याला इकडनं जावं लागेल, पुढे जावं लागणार आहे, कारण आपलं A4B आहे ना. सो आता आपण इकडनं जाणार.
A4B. चल चल बाबू, चल चल चल. मग कशाला थांबायचं? ही आमच्या आदूची खूप लहानपणापासूनची बॅग आहे. जेव्हा तो 2.5 वर्षाचा होता, त्याला व्हील्स आहे, त्याला ना असे याच्यावर बसून आम्ही नेत होतो, त्याच्यामुळं चालणं त्याचं जरा कमी व्हायचं. त्याला अजूनही ती बॅग खूप आवडती. आता इथं बघा A4 to A11 आहे, तर आता आपल्याला इकडनं स्ट्रेट जायचं आहे, खूप चालावं लागणार आहे. हे बघा इकडे पण बरेच शॉप्स आहे कॉस्मेटिक्सचे, परफ्युम्स, चॉकलेट्स. हे जे आहे ना दुबईचे फेमस चॉकलेट्स आहे. तर आता हे बघा इथं A4 A B C D E F आहे. मग आता आपल्याला ह्या डाव्या हाताला जायचं आहे, म्हणजे आपलं A4B आहे ना, सो इकडे. तर हे बघा आता इथं A4B आहे, तर तुम्ही इथं लिफ्टने पण जाऊ शकता, नाही तर मग हे आपल्या एलिव्हेटर आहे त्यांनी पण जाऊ शकता. तर चला आपण यावरनंच जाऊया. घेशील ना? हे पण फ्लाईट पूर्ण पॅक आहे. आता हे A B इकडे बाळा, असं बरं असं बसायला जागा दिलेली असते. हां हे बघा इथं आहे A4B. इथं आपलं इथून बोर्डिंग सुरू होईल.
नेहमीचं ऑब्झर्वेशन सांगते, इस्तांबुलवरनं इंडियात यायला खूप गर्दी असते, खूप ट्रॅव्हलर्स असतात. तर विंडो सीट त्यामुळे आम्ही आधीच बुक करून ठेवलेली होती. आणि तसा पण रात्रीचा प्रवास आहे 7 तासांचा, त्यामुळं विंडो सीटचा काही उपयोग होणारच नव्हता. सो आता 7 तास प्रवास करून आम्ही मुंबईला पोहोचणार आहोत.
फायनली डेंजर टर्ब्युलन्सला पार करून आम्ही उतरलोय मुंबईला. एअर इंडियाचा किस्सा झाल्यापासून आहे ना खूप भीती वाटतीये. आता मुंबईत आलोय ना, इतकं भारी वाटतंय ना, सेफली पोहोचलोय आम्ही. आता इमिग्रेशन होणार आणि बॅग कलेक्ट करणार आम्ही आणि मग जाणार. माझ्या बहिणीचे मिस्टर येत आहेत घ्यायला मला. आज मी माझ्या बहिणीकडे राहणार आणि उद्या वंदे भारतनी शिर्डीला जाणार आहे. तर चला बोलते मी पुढे.
तर मंडळी, दुसरा दिवस उजाडला आहे. आता आम्ही वंदे भारत एक्सप्रेसची वाट बघत आहोत. तर एकदम वेळेवर येणारी ही वंदे भारत एक्सप्रेस तुम्ही बघू शकता आलेली आहे. आणि खूप 2 दिवसाचा थकवा पण आहे आणि खूप घरी जायची ओढ पण आहे. आता मी माझ्या आईकडे जाणार आहे वंदे भारतनी शिर्डीला. खूप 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 छान वाटतंय. असं कधी जाणार मी असं होत आहे. सो आता चला, आमचा प्रवास सुरू झालेला आहे. थकलेल्या चेहऱ्यांनी आम्ही खूप छान असा ग्रीन व्ह्यू बघत बघत 4 तासाचा हा प्रवास आणि नंतर शिर्डी. रेनी सीझन आहे त्यामुळे तुम्ही बघू शकता सगळीकडे असं हिरवं हिरवंगार सुंदरसा असा व्ह्यू आहे. तर आता आपण पोचत आहोत शिर्डी रेल्वे स्टेशनला. तर हे आहे साईनगर शिर्डी हे रेल्वे स्टेशन. तर हा ट्रॅव्हल व्लॉग मला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.